संपूर्ण महाराष्ट्रात हरतालिकेचे पूजन केलं जातं आणि हरतालिकेचे पूजन करत असताना आता संपूर्ण महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपण पाहतोय की महादेवाची जी पूजा आहे ती पूजन चालू आहे आणि पूजन चालू असताना ह्या ठिकाणी महिलांनी आज उपवास केला. आज सकाळपासून हरतालिकेच्या पूजन असल्यामुळे, आज उपवास असल्यामुळे संपूर्ण महिला भाविक ह्या श्रीकृष्ण मंदिरात, वणीच्या श्रीकृष्ण मंदिरात जात असतात आणि त्या ठिकाणी त्यांनी पूजन मांडलेलं आहे. आता आपल्यासोबत हरतालिकेचे पूजन करताना गुरु आहेत, जे इथले गुरुजी आहेत माडेकर, त्यांनी हे आता ग्रंथाचं त्यांनी वाचन केलं आणि वाचन केल्यानंतर ते याचं महत्त्व आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर गुरुजी, आपण ह्या निमित्ताने काय सांगाल हरतालिकेबद्दल?
सगळ्या स्त्रिया हे व्रत सौभाग्य करतात. काही काही स्त्रिया तर बिगर खाता पिता हे व्रत करतात. हे व्रत दरवर्षी स्त्रिया न चुकतात करतात. याच्यात शंकराची आणि पार्वतीची पूजन केलं जातं.
ह्या व्रत केल्यानंतर शंकराचं आणि पार्वतीचं व्रत हे ह्या उपवासामार्फत आपल्याला घडत असतं आणि म्हणून संपूर्ण महिला हरतालिकेचे पूजन करतात. शामराव सोनवणे, onlinelokmat, Dindori, Nashik.